प्रश्न की त्यांचा अपमान होतो का कारण हे राजधाण्याचा राजाने घेणं अपेक्षित होतं का नाही कुठल्याही स्टेज जाहीरपणे कधीही मी सांगितलं नाही की मी शाहू महाराजांच्या घराण्यातल्या कुळातली मुलगी आहे संभाजी राजे तरी होतेच सहा वर्ष राज्यसभा खासदार कमीत कमी त्यांनी त्यांच्या नावावर आगामी शंभर वर्षापूर्वी राजश्री शाहू महाराजांनी जी कामं केले त्याच्यावरती आपण बोंश म्हणून मत मागणं किती उद्धवश्रीची पाहिली जेव्हा संभाजीराजे चढले तेव्हा त्यांना उद्धव साहेबांच्या कडनं सांगण्यात आलं की जोपर्यंत तुम्ही शिवबंधन हातात बांधत नाही तोपर्यंत तुम्हाला उमेदवारी का किन किंगमेकर हे कोल्हापूरची जनता सुद्धा दाखवेल आज लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही इथे आलेलो आहे नुकतंच मुंडा साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की ही निवडणूक गल्लीची नाही दिल्लीची आहे ही निवडणूक आहे खासदारकीची कोण खासदार आपण इथून निवडून पाठवणार आहे जो उद्या संसदेत जाऊन कोण पंतप्रधान निवडणार आहे याची ही निवडणूक आहे मुंदा साहेबांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं मोदीजींची कामं सांगितली त्यांनी आणलेल्या योजना सांगितल्या ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या त्या गोष्टी मी परत परत सांगत बसणार नाही पण आपल्याकडे दोन पर्याय आहेत एक आहे आपल्याकडे आपले महायुतीचे उमेदवार संजय दादा म्हणली जे उद्या इथून निवडून गेले खासदार म्हणून तर संसदेत जाऊन मोदीजींना मतदान टाकणार आहेत आणि दुसरे उमेदवार आपले आहेत ते माननीय छत्रपती महाराज जे काँग्रेस पक्षाकडून उभे राहिलेले आहेत जे उद्या जर समजा होऊन जर समजा आपण थोडा वेळ हा विषय बाजूला ठेवून विचार केला की जर काँग्रेसच्या उमेदवार निवडून गेलाच तर मतदान पंतप्रधान म्हणून कोणाला करणार त्यांचा पंतप्रधान पदाचा उमेदवार निश्चित आहे का आमचा ठाम आहे आमच्या देशाचे पंतप्रधान तिसऱ्यांदा मोदीच होणार पण त्यांचा उमेदवार फिक्स आहे का महाविकास आघाडीने घोषित करावं की आम्ही काँग्रेसचा खासदार का निवडून द्यावा उद्या आमचा देश कोणाच्या हातात सुरक्षित राहणार आहे कोणाच्या हातामध्ये आमच्या भारताचं भविष्य द्यायचं आहे कोण आमच्या देशाला पुन्हा एकदा महासत्ता बनवणार आहे हे त्यांच्याकडून नाव येऊ देत आणि मग आपण विचार करू आणि दोन पर्याय मी तुम्हाला सांगितले एक राहुल गांधी जर आता काँग्रेसचा उमेदवार निवडून आला तर त्यांच्या पुढे राहुल गांधी हा एकच पर्याय दिसतोय मला मग मा उद्या राहुल गांधींच्या हातात तुम्ही देश देणार आहात का नरेंद्र मोदींच्या हातात देश देणार आहात पण हा खूप गांभीर्याने घेण्याचा विषय राहुल गांधींच्या हातात देश आपला व्यवस्थित राहील का मोदींच्या हातात आपला देश जास्त सुरक्षित आहे हा फरक स्पष्ट आहे जेव्हा आपण आपल्या उमेदवाराबद्दल मत मागत असतो तेव्हा मा आपला चेहरा फिक्स आहे जसं मी सांगितलं आमचा क्रिकेटचा कॅप्टन फिक्स आहे त्यांचा तर कॅप्टनचा चेहरा सुद्धा नाही त्यांच्या अजूनही कुठल्याही जाहीरनाम्यावरती त्यांच्या कुठल्याही पोस्टरवरती किंवा त्यांच्या रिक्षा फिरत असतील त्या रिक्षावरती सुद्धा त्यांच्या राष्ट्रीय अध्यक्षांचा चेहरा नाही आता मला वाईट वाटायला लागले राहुल गांधी बद्दल <laughs> राष्ट्रीय अध्यक्ष असून चेहरा सुद्धा नाही साहेब कशावरतीच मत मागायचं आहे कोणासाठी देशासाठी बरोबर आहे आज आपण हो ही निवडणूक अशा दृष्टीने बघूया या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि भाजप हे दोन पक्ष उभे आहेत दोन वैचारिक खूप फरक असलेले पक्ष यांची तुलना कितीही केली तरी होऊ शकणार नाही जर आज आपण निवडणुकीला उभं राहिलेलो आहे तर आपण काहीतरी जाहीरनामा सादर करत असतो लोकांच्या समोर काँग्रेसचा जाहीरनामा कोणी ऐकलाय का वाचलाय का, का त्यातलं फक्त वीस टक्के जाहीरनाम्यातले काही मुद्दे जे लोकांना फक्त अपिलित होतील तेवढेच मुद्दे सांगितले जातात मग अशी मुन्ना साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये तीनशे सत्तर कलमचा उल्लेख केला तीनशे सत्तर कलम खूप भयानक होत कोणाचे जर इथे नातेवाईक असतील जे आर्मी मध्ये असतील कधी त्यांची पोस्टिंग जम्मू काश्मीरला झाली असेल तर त्यांना विचारा तीनशे सत्तर कलम हे किती भयानक होत ते, ते हटवण्याचं काम नरेंद्र मोदींनी केलेलं आहे अखंड भारताचं जे स्वप्न आपण बघितलं ते मला वाटते आज मोदींच्या नेतृत्वाखाली पूर्ण झालेलं आहे एक देश एक निशाण आणि एक संविधान करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते नरेंद्र मोदींनी केलेलं आहे माझ्या या व्यासपीठावरून महाराजांना एक आव्हान आहे की त्यांनी एकदा काँग्रेसचा जाहीरनामा वाचावा आणि आम्हाला सांगावं की त्या जाहीरनाम्याला महाराजांचं शंभर टक्के समर्थन आहे का कारण त्या जाहीरनाम्यात तर लिहिलेलं आहे की तीनशे सत्तर कलम आम्ही पुन्हा लागू करणार हे महाराजांना मान्य आहे का त्यांनी एकदा व्यासपीठावरती जाहीर सभेमध्ये सांगावं की काँग्रेसचा शंभर टक्के जाहीरनामा मला मान्य हा फरक आहे भाजपच्या जाहीरनाम्याचा आणि काँग्रेसच्या जाहीरनाम्याचा आज समतेचा विचार घेऊन उतरलेली लोक समतेचा संदेशच काय विसरलेली आहेत संभाजीराजेंना राज्यसभा खासदार केलं महायुतीने त्यांनी पाच वर्षामध्ये काय कामं केलंय विचारण्याचा अधिकार तुम्हाला मला आहे कारण छोटी लोकशाही आहेत लोकशाहीनी निवडणुका लढायच्या आहेत आपल्याला सहा वर्ष राज्यसभा खासदार की संभाजीराजेंची संपली आणि संभाजीराजेंना पुन्हा एका निवडणुकीला सामोरं जायचं होत तेव्हा हीच मंडळी होती ज्यांनी त्यांना तिकीट नाकारलं होत मातोश्रीची पायळी जेव्हा संभाजी आणि म्हणून त्यांना स्वराज्य संघटना करावी लागली तर किमान मला वाटते महाराजांनी स्वराज्य संघटनेचं जरी तिकीट घेतलं तरी आम्ही समजू शकलो असतो पण काँग्रेसच आणि आज ते उद्धव ठाकरे प्रचाराला येणार त्याच उद्धव ठाकरेंना घ्यायला तुम्ही पोर्च पर्यंत खाली उतरता त्यांनी संभाजीराजेंना तिकीट नाकारलं आणि ज्या भाजपनी सन्मानाने त्यांना राज्यसभा खासदार केलं त्यावेळेस हेच लोक हेच लोक काय म्हटले होते आता छत्रपती पेशव्यांची चाकरी करणार का हीच होती ना ती लोक आता पेशवे छत्रपतींची नेमणूक करणार का हेच होते ना शब्द तेव्हा गाडीचा अपमान झाला नाही ती गोष्ट आहे इतिहासात ती गोष्ट आहे ती मान्य करण्यामध्ये कमीपणा बसलाय तेव्हा कोल्हापूरची अस्मितेला ठेच पोचली नाही तेव्हा काय सगळेजण गप्प होते जेव्हा संजय राऊत जे आत्ताच्या उभाटा शिवसेनेचे प्रवक्ते आहेत त्यांनी म्हटलं होतं की उदयराजेने पुरावा द्यावा छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशज असल्याचा तेव्हा गादीचा अपमान झाला नाही मग तेव्हा ही सगळी मंडळी गप्प का होती आणि आज त्याच लोकांना घेऊन त्याच लोकांच्या नेतृत्वाखाली तुम्ही ही निवडणूक लढवताय काय अवस्था आहे ही काय दुर्दैव आहे कोल्हापूरचं मी याही पूर्वी म्हटले आताही म्हणते मान राजीला आहे मान महाराजांना कायम राहणार आहे राजश्री शाहू महाराजांचे ऋण हा फक्त कोल्हापूर जिल्हा नाही हा फक्त महाराष्ट्र नाही अखंड देश कधी त्या त्यांच्या ऋणातून उतराय करू शकणार नाही पण म्हणून त्या राजाने शंभर वर्षापूर्वी जशी जनतेची काळजी घेतली तशी अत्याच्या राजाने घेणं अपेक्षित होतं का नाही मंडलिक साहेब जिथं प्रचाराला जातात तिथं मी काय काम केलं हे पाच वर्षापूर्वी आपले दिवंगत सदाशिवरावजी मंडलिक साहेब यांनी काय कामं केली त्याच्यावरती ते मत मागत नाही मग कमीत कमी जर महाराज यापूर्वी कधीही निवडणुकीमध्ये उतरले नाहीत कधीही राजकारणामध्ये आलेले नाहीत पण संभाजीराजे तरी होतेच सहा वर्ष राज्यसभा खासदार कमीत कमी त्यांनी कमी शंभर वर्षापूर्वी राजश्री शाहू महाराजांनी जे कामं केले के त्याच्यावरती आपण वंशज म्हणून मतं किती योग्य आहे आम्ही पण आहोत राजघराण्यात जन्माला येणं आणि एखाद्या एवढ्या मोठ्या घराण्याचं वंशज असणं हीच सगळ्यात मोठी जबाबदारी आपल्यावरती पहिला असते आपण बाहेर कसं राहतो कसं बोलतो कसं वागतो या सगळ्या गोष्टी खूप विचार करून कराव्या लागतात आणि हे सगळं माहिती असणं जनतेसाठी एवढं गरजेचं आहे कारण या निवडणुकीमध्ये तुम्ही दोघांना उमेदवार म्हणून बघा इथे कुठेही गादीचा अपमान होत नाहीये आज समतेचा विचार घेऊन उतरणारी लोक जी आहेत त्यांना मला सांगू दे की समतेचा विचार हा मोदींनी सुद्धा राखलेला आहे सबका साथ सबका विकास हा समतेचाच संदेश आहे हा समतेच्या संदेशापेक्षा वेगळा संदेश, संदेश नाहीये जातोय शाहू महाराजांच्या गुडविलचा फक्त वापर केला जातोय कारण ह्या जिल्ह्यामध्ये अशी काही राक्षसी महत्वाकांक्षा असणारी प्रवृत्ती आहे ज्यांना सगळं मलाच पाहिजे कुठली निवडणूक असो साहेब गोकुळची निवडणूक झाली आपली मदत झाली पण टीम मेकर कोण मीच संजय दादा दा मंडलिक साहेब निवडून आले मागच्या वेळेस युती मधून त्यांच्या सोबत सुद्धा मुश्रीफ साहेबांची ताकद होती पण संजय मंडलिकांना निवडून कोणी आणला अजिंक्य दाऱ्यावरनं पालकमंत्री कोण मीच जिल्हाध्यक्ष कोण मीच अरे सगळं मीच मला तर वाईट वाटतंय की उद्या छत्रपती महाराजांना म्हणायला नको की वाड्यावरची वाट सुद्धा अजिंक्य दाराच्या समोर जाते लक्षात ठेवावं म्हणून चुकीच आहे अजून किती दिवस आपण सहन करणार आहे म्हणजे काय आपली कुणाची काही ताकदच नाही सगळं ते एकटेच करतात अहो ते माझी पालकमंत्री असतील आजी तर आमच्या सोबत आहेत महा आता खरी लढाई होईल आता कोण किल्लेकर हे कोल्हापूरची जनता सुद्धा दाखवेल गोष्टी मी नरेंद्र मोदीजींच्या सांगते जेव्हा आपण म्हणतो छत्रपती शाहू महाराजांचं मी वंशज आहे तर आम्ही विचारांचे वंशज म्हणून मांडतो रक्ताचे आहे पण या व्यासपीठावरती साहेब पहिल्यांदा जेव्हा आम्ही आलो तेव्हा आमची ओळख अशी करून देण्यात आली की आम्ही वंशज आहोत किंवा या घराण्याचे सदस्य आहोत पण मी खरं सांगते मी आजपर्यंत दहा वर्ष झाले राजकारणात आहे पण कुठल्याही स्टेजवरनं जाहीरपणे कधीही मी सांगितलं नाही की मी शाहू महाराजांच्या घराण्यातल्या मुलगी आहे म्हणून कारण माझा माझ्या कर्तृत्वावर विश्वास आहे मला माझ्या पूर्वजांच्या नावाने मतं मागायची गरज नाही मी म्हटलं तसं राजघराण्यात जन्म घेणं ही खूप मोठी जबाबदारी असते आणि ती जबाबदारी मी आहे कारण त्याचं जी जाणीव असते ती माझ्या आई वडिलांनी सतत मला करून दिलेली आहे तुमचं कर्तृत्व असं ठेवा की तुमचा इतिहास लोकांनी शोधला पाहिजे तुमचं कर्तृत्व असं असेल तर लोक तुमच्या इतिहासाचा मागोवा घेतात की कुठली मुलगी आहे कुणाची मुलगी आहे त्याच्यामुळं आज मी माझ्या कामावरती लक्ष फोकस करते मी आत्ताच्या आत्ता काय म्हणतात त्याला वर्तमान काळात जगते मी म्हटलं त्यांचे गुण आहेत शंभर टक्के आहेत पण मला म्हणायचं आहे की शंभर वर्ष मागे जाण्यापेक्षा आपण एक दोन वर्ष मागे जाऊया जेव्हा कोविडचा काळ आला होता थोडासा वेळ घेते चालेल ना दोन वर्ष मागे जाऊया जेव्हा कोविडचा काळ आला होता या कोविडच्या काळामध्ये लोक बाहेर पडत नव्हती कित्येक लोकांनी आपले आपत स्वकीय घालवले याच्यामध्ये गेले सोडून आपल्याला खूप वाईट परिस्थिती होती आणि अशीच परिस्थिती शंभर वर्षापूर्वी एकोणीसशे मध्ये मला वाटतंय तेव्हा प्लेटची साथ आली होती कोल्हापूरमध्ये आणि शाहू महाराजांनी त्यावेळेस एक निर्णय घेतला होता तेव्हाच्या राजश्री शाहू महाराजांनी की प्लेटची साथ आल्यावरती माझ्या जनतेला वादा होऊ नये बघा माझी जनता पहिला सुखरूप राहिली पाहिजे तिला वाजा होऊ नये म्हणून अख्खा कोल्हापूर त्यांनी रिकामं केलं होतं आणि तटबंडी तट तटबंदी जी होती त्याच्या बाहेर सगळ्यांना वास्तव्याला नेलं होतं का कारण जनता सुखरूप राहिली पाहिजे ते एक प्रकारचं लॉकडाऊनच होत ना मोदींनी काय वेगळं केलं मोदींनी पण लॉकडाऊन केलं ना कोविडच्या काळामध्ये त्यांनी सगळीकडे निर्जंतुकीकरण केलं आणि जोपर्यंत ती जात जात नाही तोपर्यंत लोकांना इथे येणं परवानगी नव्हती आणि मग त्यांना लोकांना लोकांनी लोकांना इथे आणलं गेलं सगळं झाल्यावरती नरेंद्र मोदींनी काय वेगळं केलं नरेंद्र मोदींनी तेच केलं कोविडची परिस्थिती आल्यावरती लॉकडाऊन केलं लोकांना जिथल्या तिथे थांबवलं आणि लस देण्याचं काम केलं लोकांना ती पण फुकटमध्ये आणि जीवनदान जर कोणी आत्ताच्या काळामध्ये दिला असेल तर तो शाहूंच्या विचारावरती चालणाऱ्या नरेंद्र मोदींनी दिलं किमान या काळामध्ये बाकी काही नाही तर विचारपूसची तरी अपेक्षा पण करू शकतो का नाही आम्ही कोविडच्या काळामध्ये व्हेंटिलेटर जास्तीत जास्त कसे उपलब्ध होतील याच्यावरती काम केलं लोकांना अन्नाचे पॅकेट देण्याचे काम केलं महापुरामध्ये लोक अडकली होती त्यांना काढायचं काम केलेलं आहे हे सगळं आम्ही केलेलं आहे आम्ही बोलू शकतो आणि आम्हाला समोरच्या उमेदवाराकडून सुद्धा ही अपेक्षा आहे याला म्हणतात राजा असतो प्रजेसाठी हे खूप महत्वाचं आहे याचा विचार आपण केला पाहिजे हा हा जो कंपॅरिझन मी सांगितलं ही जी तुलना सांगितली ती झाली पाहिजे याच्यावरती तुम्ही निश्चितपणे विचार कराल अशी मला अपेक्षा आहे इथे कुठेही कोणाचंही नाव काहीही न ना दुखावता कोणाच्याही आदराला कुठेही धक्का न लावता दोन उमेदवारांची तुलना करावी एवढंच मी या व्यासपीठावरून सांगते दोन हजार नऊ ला सुद्धा एक इलेक्शन झाली होती छत्रपती युवराज संभाजीराजे आणि आपले सदाशिवराव मल्लिक साहेब होते सुद्धा कोल्हापूरच्या जनतेनी लोकशाहीत राहून निकाल दिला होता आणि म्हणून संभाजीराजेंचा आदर आजपर्यंत कुठेही कमी पडला का हो? नाही कमी पडला पण ती लोकशाहीमध्ये निवडणूक झाली होती त्यावेळेची भाषण वंशजाचे नाव घेऊन हो मत मागण्याची नव्हती आजही मला ते अपेक्षित आहे आजही मला तेच अपेक्षित आहे जर लोकशाही म्हणताय तर लोकशाहीने निवडणूक होऊ दे समोरच्या उमेदवाराला प्रश्न विचारण्याचा पूर्ण अधिकार आहे समोरच्या उमेदवारांनी जर प्रश्न विचारला तर ते कोल्हापूरच्या अस्मितेशी जोडू नये कोल्हापूरच्या स्वाभिमानाशी विनाकारण जोडू नये आणि लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करू नये मंडलिक साहेबांनी मध्ये प्रश्न विचारला होता हे थेट वंशज आहेत का त्यांनी प्रश्न विचारल्यावरती काही भाडोत्री लोकांनी वाटच बघतात कधी एकदा पुतळ्याखाली येतोय आणि आंदोलन करतोय आणि मग त्यांनी आंदोलना बसायचं आणि मग यांच्यावरती नावं ठेवायची काय अधिकार आहे गांधीचा अपमान केला अरे कसा केला याच्या पूर्वी कितीतरी मीडियाने हा विषय मांडलेला आहे कितीतरी वर्तमानपत्रात हा विषय छापून आला तेव्हा गांधीचा मान अपमान तुम्हाला लक्षात नाही आला जी ती गोष्ट आहे जी ती गोष्ट आहे ती मान्य करण्यामध्ये कमीपणा बसलाय याच्यामध्ये वाईट वाटण्यासारखं काहीच काम नाही पण या उलट त्यांचा प्रचार अगदी वैयक्तिक स्तरावरती संजय रा अगदी वैयक्तिक स्तरावरती त्यांच्या घरामध्ये मुलं बाळ त्यांना मन नसेल त्यांना वाईट वाटत नसेल आज दिवंगात मंडलिक तुम्ही फोटो लावून त्यांच्यावरती व्हिडिओ करता आणि मग त्यांना प्रश्न विचारला की त्यांचा अपमान होतो का कारण हे राजधाण्यात जन्माला नाही आले म्हणून ना प्रश्न विचारण्याचा अधिकार नाही ही लोकशाही वाचवायला चालले संसदेत सगळे काँग्रेसची लोक समतेचा विचार आहे लोकशाही आहे जिथे लोकांना प्रश्न विचारायला सुद्धा परवानगी नाही हे मतदान लोकशाहीमध्ये झालं पाहिजे पूर्ण विचार करून झालं पाहिजे आज कागलमध्ये येऊन इतकंच तुम्हाला सांगते की आज जरा मी जास्त बोलले मुशीक साहेबांची परवानगी घेऊन बोलले आज माहेरी आल्याचा आनंद जा जरा जास्त आहे आज आपल्या बरोबर मुश्रीफ साहेबांची ताकद आहे समरजीत राजेंची ताकद आहे माडिकांची ताकद आहे इकडे आंबेडकर साहेब आहेत राजेश पाटील साहेब आहेत के पी साहेब आहेत सगळ्यांची ताकद आपल्या बरोबर आहे मंडलिक साहेबांचा सा स्वतःचा वैयक्तिक ताकदीचा गट आहे कशाला घ्यायचं काम आहे आपल्या मंडलिक साहेबांना कागलमधन अशी लीड द्या की ती अख्खी लीड घेऊन जेव्हा संध्यादादा मंडलिक साहेब कागलच्या बाहेर पडतील तेव्हा कोल्हापूरच्या लोकसभेमध्ये कुठेही ती आपल्या संस्कृतीमध्ये ही पद्धत आहे की मुलगी माहेरी आली की तिला रिकाम्या हातारी सासरी पाठवत नाही त्यामुळं तुमच्या सर्वांच्याकडे मी जाता जाता एवढंच मागणं मागते की संजय दादा सात तारखेला मतदान करायला जाताना धनुष्यबानाच्या नी समोरचं बटन दाबून प्रचंड मताने विजय करून ही ओवाय माझ्या ओटीत घाला एवढी सर्वांना विनंती करते एकदा माझ्यासोबत सगळ्यांनी घोषणा देऊयात आणि मग आपले मल्लिक साहेब वगैरे आपली मत व्यक्त करतील एकदा होऊ दे घोषणा भारत माता की भारत माता की सियावर रामचंद्र की पबाला सुद्धा हनुमान की धन्यवाद दे। दे।